उंब्रज तालुका कराड येथील उड्डाणपुलाच्या मंजुरीसाठी प्रशासनाकडून दिरंगाई केली जात असून ठेकेदार दांडगाव्याने स्वतःच्या फायद्यासाठी तारळी नदीवरील पूल पाडण्यासाठी घाई गडबड करत आहे. पोलीस प्रशासनाचा गैरवापर करून उड्डाणपुलाची मागणी करणाऱ्या स्थानिकांवरच दबाव तंत्र वापरलं जात असून याचा निषेध करण्यासाठी गुरुवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास सर्वपक्षीय ग्रामस्थांनी पत्रकार परिषद घेऊन शुक्रवारी 15 रोजी रास्तारोको आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. उंब्रजसह परिसरातील ग्रामस्थ या आंदोलनात सहभागी होणार आहेत. तसेच लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशाराही यावेळी ग्रामस्थांच्या वतीनं देण्यात आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. शुक्रवारी 15 मार्च रोजी सकाळी 10 वाजता उंब्रज बाजारपेठेतील छत्रपती शिवाजी स्मारकाजवळून या आंदोलनाला सुरुवात होणार आहे. या संदर्भात बोलताना ग्रामस्थ म्हणाले,
उंब्रज येथील सेगमेंटल उड्डाणपुलाबाबत जे आम्ही ग्रामस्थांतर्फे जे आंदोलन आरंभले, तर त्यासाठी पूर्वी पण मिटिंग झाली होती. आम्ही असा इशारा दिला होता की प्रसंगी आम्ही रास्ता रोको करू किंवा उपोषणाचा मार्ग अवलंबू. तर आता NHIनं इथले जे भराव पूल आहेत त्यासाठी आता नवीन जे पूल आहेत नदीवरचे ते पाडायला सुरुवात केली आहे. तिथे नवीन आता पूल चालू करण्याची शक्यता आहे. तर आज ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही इशारा देतोय की आमचा त्याला तीव्र विरोध आहे. जोपर्यंत एस्टिमेट आमचं मंजूर झालं आहे, जोपर्यंत त्याच्यावरती काय कारवाई झाली याचा आम्हाला ठोस पुरावा मिळत नाही किंवा ठोस याची काय कारवाई होत नाही, तोपर्यंत उंब्रज हद्दीतील जो पूल आहे त्याला प्रशासनानं हात घालू नये. उद्या त्यासाठी आम्ही लाक्षणिक रास्ता रोको आंदोलन करणार आहे. सर, सकाळी 10 वाजता सर्व ग्रामस्थांनी हजर राहावं अशी मी सर्व उंब्रज आणि परिसरातील ग्रामस्थांना सुद्धा आवाहन करतो आणि NHIला इशारा देऊ इच्छितो की सर्वांना विश्वासात घेतल्याशिवाय, म्हणजे एक उंब्रज ग्रामपंचायत व परिसरातील नागरिकांना विश्वासात घेतल्याशिवाय इथं भराव पुलाला किंवा उड्डाण पुलाला कसल्याही प्रकारचा हात लावू नये, अन्यथा तीव्र मार्गाने आंदोलन केले जाईल.